नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ धुळे भाजपा जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, आमदार काशीराम पावरा, शिवसेना शिंदेगट जिल्हा प्रमुख सतीश महाले, लोकसभा निवडणूक प्रमुख तुषार रंधे यांच्या नेतृत्वात दिनांक एक मे रोजी शिरपूर शहरात भारतीय जनता पार्टी कार्यालयापासून बाजारात धुमधडाक्यात भव्य प्रचार रॅली मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या रॅलीदरम्यान युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांसह सर्व समाज घटकातील बाजारात व्यापारी, दुकानदार व मतदारांशी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे भाजपा जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, आमदार काशीराम पावरा यांनी मुक्त संवाद साधला. खासदार डॉक्टर हिना गावितांना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींना मत असे आवाहन त्यांनी यावेळी नागरिकांना केले. तसेच खासदार डॉक्टर हिना गावित यांनाच विक्रमी मतांनी निवडून देऊन विजयी चौकार मारू असा निर्धार बाजारातील व्यापाऱ्यांनी केला. या रॅलीत धुळे भाजपा जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, तालुका अध्यक्ष किशोर माळी, जिल्हा चिटणीस तथा तालुका प्रभारी हेमंत पाटील, विधानसभा निवडणूक प्रमुख के डी पाटील, भाजपा जिल्हा कोषाध्यक्ष आबा धाकड, भाजपा भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र भोई, अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष मोबिन शेख, जिल्हा परिषद सदस्य बेबीबाई पावरा, पंचायत समिती सदस्य चंद्रकांत पाटील, शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मिलिंद पाटील, ओबीसी मोर्चा जिल्हा सरचिटणीस संजय आसापुरे, भाजपा शहर सरचिटणीस महेंद्र पाटील, रोहित शेटे, शहर उपाध्यक्ष शहर चिटणीस राधेश्याम भोई, शिवसेना शिंदेगट तालुका प्रमुख कन्हैया चौधरी, दीपक जमादार, शहर प्रमुख मनोज धनगर, तालुका संघटक संजय पाटील, युवा सेना प्रमुख दिनेश गुरव, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत चौधरी, शहर अध्यक्ष विकी चौधरी, माजी नगरसेवक रोहित रंधे, हर्षल गिरासे, भाजपा सक्रिय कार्यकर्ते भटुमाळी, राहुल देवरे, नितीन गिरासे, रफिक तेली, छगन गुजर, जाकीर तेली, मनोज राजपूत, रमेश चौधरी, संजय पाटील, दर्यावर सिंग जाधव, अनिल आखाडे, किशोर चव्हाण, रवींद्र राजपूत, कुणाल माळी, रवींद्र माळी, भालेराव माळी, संदीप माळी, मनसेचे राकेश चौधरी, तालुका अध्यक्ष पूनमचंद मोरे, शहर अध्यक्ष पंकज मराठे, गिरीश सनेर, टिलू पाटील, राजू एजंट, आरपीआयचे नरेश गवळे, गणेश चौधरी, भाजपा जिल्हा, तालुका व शहर आजी माजी पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख तथा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट तसेच मित्रपक्ष महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.